नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक 27 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज राहुरी येथे गावरान कांद्याला 500 रुपयांपासून 4800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. राहुरी येथे गावरान कांद्याच्या एकूण 31,370 कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 4205 रुपयांपासून 4700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 3505 रुपयांपासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 500 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज 2000 रुपयांपासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.